नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
श्री यशवंत शिक्षण प्रसारक मंडळ कोडोलीचे सचिव माननीय डॉक्टर जयंत प्रदीप पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. माननीय डॉक्टर जयंत प्रदीप पाटील साहेब, सचिव, श्री यशवंत शिक्षण प्रसारक मंडळ कोडोली यांच्या वाढदिवसानिमित्त प्रदीप पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज व यशवंत आयुर्वेदिक हॉस्पिटल खुटाळवाडी यांच्यातर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. जनवाड येथील आश्रमशाळेच्या मुलांना शालेय साहित्य व फळे वाटप करण्यात आले. बेडसगाव येथील आश्रमशाळेतील मुलांची मोफत आरोग्य तपासणी, यशवंत आयुर्वेदिक हॉस्पिटल खुटाळवाडी येथे मोफत रक्ताचे घटक तपासणी व सवलतीच्या दरात उपचार नियोजन करण्यात आले. यशवंत आयुर्वेदिक हॉस्पिटल खुटाळवाडी येथे दिनांक चोवीस नोव्हेंबर ते सतरा डिसेंबर दरम्यान पॅथॉलॉजी, एक्सरे तपासणी व पंचकर्म उपचार पन्नास टक्के सवलतीच्या दरात करण्यात येणार आहे. वाढदिवसानिमित्त प्राचार्य डॉक्टर विशाल शामराव पाटील, सचिन मांगलेकर, संतोष पाटील, सरदार पाटील, डॉक्टर सुनील कोळेकर, दीपक पाटील, अमर लाडगावकर, कर्मचारी, विद्यार्थी वर्ग यांनी माननीय डॉक्टर जयंत प्रदीप पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिलेत. ग्रुप ऑफ मीडियासाठी वारणानगर.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.